नमस्कार, shreeswamisamarth. चातुर्मास संपूर्ण माहिती. आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या 4 महिन्यांच्या काळास चातुर्मास म्हणतात. या काळात अनेक व्रत उपासना या करण्यात येतात. या काळातच ही विविध व्रते उपासना का करावीत यामागे धार्मिक तसेच वैज्ञानिक कारणेही आहेत. चातुर्मासाचा काळ आरोग्याच्या दृष्टीनेही फार महत्त्वपूर्ण आहे. या दिवसांमध्ये मुळा, वांगे, कांदा, लसूण खाण्यापासून व अतिप्रमाणात जेवणापासून दूर राहावे. चातुर्मासात कोणते कार्य करावे आणि कोणते करू नये. शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि पाचनतंत्र ठीक ठेवण्यासाठी पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र, दर्भजल सेवन करावे. पापांचा नाश आणि पुण्यप्राप्तीसाठी एकभुक्त म्हणजे एकदाच जेवण, अयाचित न मागितलेले जेवण हे करावे. चातुर्मास्य उपवास करण्याचे व्रत ग्रहण करावे. देव, तुळसी, पूजनीय योग्य ब्राह्मण यांना रोज विशिष्ट संख्या ठरवून चातुर्मासात लक्ष प्रदक्षिणा व्रत करावे. शंकराला लक्ष बिल्वार्चन करावे. विष्णूला लक्ष तुलसी अर्चन करावे. गणेशाला लक्ष दुर्वार्चन करावे. सूर्याची पूजा व सूर्योदयापूर्वी व सूर्यास्तापूर्वी अर्घ्यदान करावे. देवीला रोज कुंकुमार्चन करावे. श्रीकृष्णाला पारिजातकाच्या फुलांचे लक्षार्चन करावे. असे विविध अर्चन प्रकार करता येतात. रोज नैवेद्यासाठी विविध प्रकार. नित्य अभिषेक करावे. तेलात तयार करण्यात आलेल्या भाज्यांचे सेवन करू नये असे काही ठिकाणी सांगितले आहे. चातुर्मासात कोणतेही मंगलकार्य करू नये. काही अडचणीच्या प्रसंगात काल सुसंगत शास्त्रानुसार विचार करून कार्य करावे. मत्स्य, मांस तसे कधीच खाऊ नये, पण किमान चातुर्मासात तरी मत्स्य, मांस खाऊ नये.